बिगबॉस मराठीच्या घरात नेहमीच एकमेकांसोबत भांडणारे, एकमेकांना धारेवर धरणारे सगळेच स्पर्धक आज भावूक झालेले दिसतात आहे. याचं मुख्य कारण म्हणजे रक्षाबंधन हा सण. रक्षाबंधन हा सण जवळ आला आहे. सगळे स्पर्धक बिग बॉसच्या घरात आहे, तर सगळेच स्पर्धक आपल्या कुटुंबाला खूप जास्त मिस करताना दिसतात आहे. अशातच बिग बॉसने प्रत्येक सदस्याला आपल्या बहिणीसोबतच्या काही आठवणी शेअर करायला सांगितल्या. तेव्हा अभिजित आणि सूरज यांनी त्यांच्या बहिणीच्या आठवणी शेअर केल्या. प्रत्येकाला कुठे ना कुठे स्वतःच्या बहिणीची आणि भावाची आठवण येत होती. त्यामुळे बिग बॉसच्या घरात यावेळी सगळेच भावूक झाले. पाहूया स्पर्धकांचे फोटोज. कुठे ना कुठे स्वतःच्या बहिणीची किंवा भावाची आठवण काढून सगळेच स्पर्धक भावूक झाले. मग बिग बॉसच्या घरातील तुमचा आवडता स्पर्धक कोण आहे हे आम्हाला कमेंटमध्ये सांगा.